हाय, हॅलो, कसे आहात तुम्ही सगळेजण?
एवढंच बस होतं.
मस्त आणि मजेत असाल. ब्लॉगची स्टार्टिंग तर परमनेच केलेली आहे आणि आज माझे दोघं कार्टून घरी आहे, त्याच्यामुळे खूप सारा धिंगाणा
आणि माझ्या
आता मी घेऊन आलेली आहे किचनची शॉपिंग की जी मी केलेली होती. खूप दिवसापासून चालू होतं की ब्लॉग करू, दाखवू, पण काही मुहूर्त लागत नव्हता. तर चला, जास्त वेळ न वाया घालता मी ऑनलाईन काय काय किचनची शॉपिंग केलेली आहे ना,
उद्या तुम्हाला पूर्ण दिसेल ब्लॉग मध्ये आम्ही कसं डेकोरेट केलं उद्या, उद्या नाही तर परवा.
तर तुमच्यासोबत मी सगळं शेअर करते की मी कसं आहे, काय काय मागवलेलं आहे. चला, सगळ्यात पहिले दाखवते हे याच्यामध्ये काय आहे. एक मिनिट, मी दाखवते. याच्यात आहे नाईफ सेट, म्हणजेच सुरी किंवा चाकू यांचा तीन यांचा सेट मला भेटलेला आहे मिशोवरून. खूप छान असं प्रोडक्ट आहे.
पेपरचं आहे.
तू 2 मिनिटं शांत बसल्याशिवाय.
वाव.
हे बघा, असं आहे भेटलेलं, पण याला धार जी आहे ना खूप सारी जबरदस्त आहे.
म्हटलं कमी आहे.
छान प्रोडक्ट आहे, क्वालिटी पण छान आहे.
किती छोटे छोटे.
तर हे बघा, अशी काही तीन साईज आहे, बिग, त्याच्याहून थोडं स्मॉल आणि हे खूपच स्मॉल, म्हणजे हे मीडियम आणि हे स्मॉल.
बिग, स्मॉल, स्मॉल, एकदम small.
Big, medium and small. तर असे काही तीन याचा सेट मला पडलेला आहे, तो म्हणजे 157 रुपये. एक म्हणजे खूप कमी याच्यामध्ये असे छान प्रिंटेड केलेले नाईफ आहेत की जे आपल्याला भेटलेले आणि याला धार आहे ना खूप सारी जबरदस्त आहे. मला तर मुलांपासून खूप सांभाळूनच ठेवावं लागणार आहे.
हा का?
हा आहे ना जरा जास्तच मोठा आहे.
ते काय तिथं?
हा आहे ना असं वॉटरमेलॉन वगैरे कट करायला हा कामात येईल.
वॉटरमेलॉन.
आणि हे भाजी <laughs> आणि हे लिंबू वगैरे करण्यासाठी छान आहे.
मेलॉन. भाजी कापायला.
छोटासा म्हणजे कांदा लिंबू कापायला हा छान आहे. तर तुम्हाला जर बाय करायचा असेल तर मला नक्की कमेंट करा, मी याची लिंक तुमच्यासोबत शेअर करेल
डिस्क्रिप्शन मध्ये.
आता मी बोलू का?
<laughs>
तर हे तीन सेट आहेत की जे मला पडलेले आहे फक्त आणि फक्त 157 रुपयामध्ये. हे ऑर्डर केलेले आहेत मी मिशोवरून. तर तुम्हाला हे कसं वाटलं नक्की मला सांगा. आणि मेन म्हणजे ना हे काहीतरी युनिक आहे, याला जे आहे लावलेलं म्हणून मी हे बघितले मिशोवर आणि लगेच ऑर्डर करून घेतले.
करून घेतले.
जर तुम्हाला पाहिजे असतील तर मला कमेंट करा, लिंक देऊन देईल मी तुम्हाला. तुम्ही पण मस्त छानसे असे बाय करू शकता.
ते आता कमेंट्स मध्ये असे करतील ओ
चला आता तुम्हाला पुढचं प्रोडक्ट दाखवते की मी काय मागवलेलं आहे.
फ्लावर्स.
आणि शिवाय तू जरा शांत बैस
अरे आपलाच ब्लॉग आहे.
म्हणून सांगते, थोडं शांत बैस. त्यानंतर मी मागवले आहेत हे आर्टिफिशियल फ्लावर्स. किती छान आहे ना, वासनेत. <laughs>
वा वा.
आणि हा आहे छानसा पॉट.
कप, त्यात पाणी भरून टाकायचं. पाणी
आता याला इथे सुतळी अशी बांधून आलेली आहे, कारण मी ना फक्त ओपन केलेलं बघितलेलं आणि डायरेक्ट ठेवून दिलेलं, त्यामुळे बघितलं पण नव्हतं. हे अशा प्रकारे.
याच्यात पाणी टाकू बरं का मम्मी आपण, पाणीने भारी वाटतं. ते मिक्स कर ना, मिक्स.
तर हे बघा, ते मी नंतर करेल ना बाबा, तू शांत बैस. तर असं काही फ्लावर, हां फ्लावरमध्ये पाणी, तर असं काही आहे मी ऑर्डर केलेलं.
टाकायचं फ्लावरनी. टाकायचं असतं टाकायचं असतं.
हो, तर तुम्हाला कसं वाटतंय ना मला नक्की कमेंट करा. याची प्राइस मी सांगते, म्हणजे फ्लावर आणि हे पॉट मिळून मला गेलेलं आहे
याच्यात टलून पकडलायचं.
हो 319 रुपये. फक्त 319 रुपयात हे पूर्ण प्रोडक्ट मिळालेलं आहे. आणि याचा उपयोग आहे ना मी नक्कीच कुठेतरी, बरं आता शांत बसतो.
असतं घालून.
याचा उपयोग आहे ना मी नक्कीच किचनमध्ये छानसं असं डेकोरेट करण्यासाठी करणार आहे, कारण असं किचनमध्ये फ्लावर्स वगैरे राहिले ना तर किचन पण जरा छान दिसतं. आणि मेन म्हणजे मी असा विचार केला आहे की फ्रीजवरच ठेवावं
याच्यापेक्षा अजून एक भाजी आहे, लय मोठी आहे.
आणि फ्रीजवर ठेवावं असं मला वाटतंय, कारण फ्रीजवर खूप सारा पसारा पडत असतो. एखादी रिकामी जागा दिसली की प्रत्येक जण येणार आणि तिथं काही ना काही ठेवून जाणार. पण जर तिथं त्यांना असं फ्लावर पॉट छानसं डेकोरेट केलेलं दिसलं फ्रीजवर, तर मला असं वाटतंय की कोणीच तिथे काहीच ठेवणार नाही.
कोणती टेक्नॉलॉजी बाई ही, कोणती टेक्नॉलॉजी?
तू शांत बैस रे 2 मिनटं. तर हे आहे 319 रुपयात मला मिळालेलं. हे पण मी ऑर्डर केलं होतं I think ॲमेझॉनवरून हे घेतलेलं आहे. तर तुम्हाला हे पण खरेदी करायचं असेल तर मला कमेंट करा, याची लिंक मी तुम्हाला नक्की देईल. तर कसं वाटलं हे मला नक्की सांगा. तर तात्पुरतं याला इथं ठेवून देते.
फ्लावर.
फ्लावर आपण किचनमध्ये ठेवू आता. त्यानंतर नाही नाही आता राहू दे, तू सरक बाजूला 2 मिनिटं. त्यानंतर मी फ्रीजसाठी काहीतरी मागवलेलं आहे, फ्रीजवर टाकण्यासाठी.
फ्रीजला पांघरून, फ्रीजला साडी.
हा साडी मागवली, तू शांत बस. फ्रीज, अरे ठेव ना पम्मा. फ्रीजसाठी मी टॉप कवर आहे हे मागवलेलं आहे. तर हे बघा मस्त असं छान आहे. परम तू ठेव खाली, जा खेळ तिकडे, खेळ बरं, खेळ लवकर.
तर छान असं आहे, याची क्वालिटी पण खूप छान आहे. आणि इकडनं बघा साईडला असे 3 पॉकेट भेटलेले आहे. तर कसे वाटताय ना मला नक्की कमेंट करा. आणि छान असं फ्रीजला सूट होईल. मी हा कलर याच्यासाठी घेतलाय की माझ्याकडे कार्पेट आहे, त्याचा पण सेम कलर आहे, पण ते कार्पेट मी मुलांमुळे हॉलमध्ये सहसा टाकत नाही. तर याचा खूप छान असा कापड पण आलेला आहे. परम तू शांत बसतोय का?
आपल्याकडे कार्पेट आहे,
मग हॉलमध्ये टाकायचं. पमा आवाज नको करू.
टाकत जाय ना घरला, मॉडर्न बनवू आपण एकदा.
तर हे असं काही आहे. तर हे कितीला भेटलंय मी तुम्हाला सांगते. हे आहे फक्त आणि फक्त 210 रुपये. 210 रुपयामध्ये एवढं छान असं फ्रीजचं टॉपचं कवर भेटलेलं आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर मला नक्की कमेंट करा, याची लिंक पण मी तुम्हाला देईल. आता माझ्या म्हणजे दिमागमध्ये हा विचार आलेला आहे की टॉपवर हे कवर जर टाकलं तर याच्यावर हा फ्लावर पॉट किती भारी दिसेल हे बघा. इथेच इमॅजिन करा कसं वाटतंय. शिवाय छान ना, हे कॉम्बिनेशन पण भारी झालेलं आहे. हे बघा इकडून असं छानसं फ्लावर पॉट आणि हे कवर, आणि याला साईडने भेटलेले आहेत छानसे 3 पॉकेट. तर कसं आहे मला नक्की कमेंट करा.
त्या मी माझ्या ड्रॉइंग लपवून ठेवत जाईल.
आणि हे बघा याच्यावरची डिझाईन पण मस्त भेटलेली आहे. तर असे काही मी ऑनलाईन शॉपिंग केलेली होती. म्हटलं चला खूप दिवस झाले आपण काही शॉपिंगच केलेली नाहीये आणि दरवेळेस स्वतःसाठी शॉपिंग होते, हे घेऊ ते घेऊ, घरासाठी कधी होतच नाही.
माझ्यासाठी तर करतच नाही
मग मी शेवटी ॲमेझॉनवरून, हे बघा ॲमेझॉनवरून हे फ्लावर्स आणि हे फ्रीजचं टॉपचं कवर असं काही ऑर्डर केलेलं आहे.
मम्मी.
त्यानंतर तुम्हाला मी दाखवते एक फ्रेम आहे की जी खूप सारी स्वस्त भेटलेली आहे, म्हणजे 100 रुपयाच्या आतच तुम्ही विचार पण केलेला नसेल.
10 रुपयाची. मम्मी
तर काय यार शिवाय
आता हा व्हिडिओ संपला का मी आता हे ना काय करेल, तर मोबाईल घेईल ॲमेझॉन माणसात काही मागून घेईल.
बरं आता झालं का? हां, तर तुम्ही विचार पण केला नसेल एवढी स्वस्त अशी मी फ्रेम एक मागवलेली आहे मिशोवरूनच.
हा बोल.
आणि तुम्हाला दाखवते, ही फ्रेम आहे फक्त आणि फक्त 90 रुपयांमध्ये, बस फक्त 90 रुपीजमध्ये खूप अशी छान फ्रेम आलेली आहे.
90 बस. आणि मागून काय दाखव त्यांना.
एक सेकंद ना शिवाय मी तुला याच्यासाठी नाही बसवलंय मध्ये मध्ये बोलायला. तर हे बघा असं काही आहे, असे 3 याच्यामध्ये हे लावणार मी.
<laughs>
आता हा विचार करते की हे पण किचन मध्येच मी फ्रेम लावावी. हे बघा कसं वाटेल, छान आहे ना?
एकदा मागून दाखव.
हा 2 मिनिटं. ही भेटली आहे फक्त 90 रुपयात.
आणि जर तुम्हाला पाहिजे असेल तर पुन्हा सांगते, कमेंट करायला विसरू नका, मी लिंक नक्कीच देईल. आणि या फ्रेमचं मेन असं आहे की आपल्याला ड्रिल करावं लागणार नाहीये किंवा घराला छिद्रे पण पडणार नाहीयेत. इथून मागे दिलेला आहे डबल टेप, की ह्या डबल टेपचा उपयोगाने आपण तिला असं चिटकवू शकतो आणि छान असं आपलं किचन आहे ते डेकोरेट करू शकतो. कारण खूप सारा प्रॉब्लेम होऊन जातो की ड्रिल करा, ड्रिल करण्यासाठी कोणी भेटत नाही, पुन्हा भरपूर प्रॉब्लेम असतात. त्याच्यामुळे मी यावेळेस एक आयडिया लावली फ्रेमसाठी की जी ही मस्त अशी फ्रेम मागवली आणि मागून आलेले आहे त्यांना डबल टेप. तर ही सुद्धा फ्रेम स्वस्तात मस्त कशी वाटली मला नक्की कमेंट करा. फक्त आणि फक्त 90 रुपयामध्ये. याची पण लिंक मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. तर त्यानंतर ज्या प्रोडक्टची मी खूप सारी वाट बघत होते की कधी येईल आणि मला बघायचं आहे असं, ते प्रोडक्ट म्हणजे हे मला आहे ना
तू वरती उचलू नाही शकणार पण.
सांगते ना मी, मला आहे ना हे खूप आवडलेलं होतं. जरा कॉस्टली आहे, जरा म्हणजे भरपूरच कॉस्टली आहे, पण हे जर किचनमध्ये लावलं ना तर खूप छान शो पण येईल आणि जरा अँटिक आहे, दिसायला अँटिक पण आहे आणि आपल्याला एक रॅक सारखा पण उपयोग होईल, शेल्फ म्हणता येईल त्याला.
घेणार नाही कधी.
तर हा आहे बॉक्स शेल्फ जो मी ॲमेझॉनवरून ऑर्डर केलेला आहे. हे बघा, तर याच्याबद्दल मी तुम्हाला सांगते आता. हा जो शेल्फ आहे,
एवढं हलकं आहे.
मम्मी काय
थांब, हा थोडा कॉस्टली आहे. याला मागून हुक दिलेले आहे ड्रिल करून अटकवण्यासाठी.
त्याच्यात बुक ठेवायची असते.
हा बुक्स ठेवायचे.
हा बुक ठेवू बरं का.
तर आता शांत बसू, तुझे बुक्स ठेवू आपण, हा पण आता नाही, नंतर.
कोणचे बुक? कोणचे बुक?
तर हे जे आहे ते मी ॲमेझॉनवरून ऑर्डर केलेलं आहे. आता याच्यासाठी मला आणायचे आहेत कंटेनर की जे राहून गेलेले आहे, दररोज चाललेलं आहे की आज घेऊ उद्या घेऊ. ते कंटेनर पण मी ऑनलाईनच ऑर्डर करणार होते, पण विचार केला की काहीतरी आपण दुकानात जाऊन पण खरेदी करूया. सगळं काही ऑनलाईन म्हटल्यावर
मम्मी खाली ऑनेस्टीला नाही.
सगळं काही ऑनलाईन म्हटल्यावर ज्यांचे शॉप आहे त्यांचं किती लॉस होणार. त्यामुळे याच्यासाठी जे कंटेनर आहे ते मी विचार करते एखाद्या शॉपमध्ये जाऊन घ्यावे किंवा डीमार्टला नाहीतर बिग बाजारला जाऊन याच्यासाठी कंटेनर आणावे. तर याचा उपयोग काय करणार आहे मी माहिती का, कंटेनर ठेवण्यासाठी, म्हणजे की जसं आपले ड्रायफ्रुट्स वगैरे जेवढे असतात तेवढे मी याच्यामध्ये पॅक करणार आहे. आणि याचा दोन उपयोग होणार आहे मध्ये.
मम्मी कुठे ठेवा?
तर याचा दोन उपयोग होणार आहे. इथं मध्ये आपण कंटेनर्स ठेवू शकतो आणि वरती पण आपण काहीतरी सामान ठेवू शकतो किंवा डेकोरेटचं पण काहीतरी करू शकतो. याच्यासाठी थांब मजा तू खेळ. यासाठी हा बॉक्स शेल्फ आहे की जो मी ॲमेझॉनवरून ऑर्डर केलेला आहे आणि जेव्हा हा किचनमध्ये फिट होईल ना तेव्हा तुम्हाला कळेल की हे कसं दिसेल आणि किती छान दिसेल. तर याची पण लिंक तुम्हाला पाहिजे असेल तर मला नक्की कमेंट करा, याची पण लिंक मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. तर सगळे प्रोडक्ट तुम्हाला कसे वाटले मला नक्की कमेंट करा. आणि हा मेन म्हणजे हे मागवायचं एक कारण आहे की तुम्ही व्हिडिओजमध्ये बघितलं असेल की फ्रीजवर माझे खूप असे कंटेनर पडलेले असतात, म्हणजे काजू बदामचे असतात ते सगळे. आणि होतं काय, हे पोरं आहे ना जेव्हा फ्रीज लावतात ना जोरात लावतात आणि ते पूर्ण डब्बे जे होते ते खाली पडून यायचे आणि फ्रीजवर खूप सारा पसारा पण दिसत होता. त्यामुळे मी विचार केलेला की असं काहीतरी मागवूया की परम खाली कर शर्ट, असं काहीतरी मागवूया की दिसायला पण अँटिक दिसेल आणि कंटेनर ठेवल्यावर पण ते छान होईल आणि वरून पण आपण काहीतरी छान असं डेकोरेट करू शकू. तर हे जे प्रोडक्ट आहे जे माझं खूप फेवरेट होतं, तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करा.
13चं चाललं.
काय
13 मिनिट झाला व्हिडिओ.
हो, तर नक्की कमेंट करा. चला मग, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. नवीन असाल तुम्ही माझ्या चॅनलवर आलेले, पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर एक सबस्क्राईब करायला अजिबात व्हिडिओ काय सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
फ्लावर किती?
हा परम आहे ना, याच्या नादात मला काय बोलायचंय ना, मी कशी बोलली तुझ्यामुळे विसरली ना मी,
कशी बोलली? कशी बोलली तू? कशी बोलली? मुलगी, तू मुलगी आहे बोलती.
<laughs> तर याच्यामुळे मी विसरून गेली बोलता बोलता. जर तुम्ही नवीन असाल चॅनलवर आलेले तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला, आणि हे कधी फिट होतंय बघू, याचा मुहूर्त लवकर काढू आणि हा पण ब्लॉग मी तुमच्यासोबत नक्की घेऊन येईल. चला भेटूया, त्यांना सांगू
नेक्स्ट व्लॉग मध्ये.
तोपर्यंत.
बाय.